मकर संक्रांतीच्या पूर्वसंध्येला पतंग उडवताना 15 वर्षीय बालकाचा शॉक लागून मृत्यू. दिनांक 14 जानेवारी रोजी रविवारी नाशिकमध्ये पतंग उडवताना विजेचा धक्का लागून एका 15 वर्षीय बालकाचा मृत्यू झालाय. या दुर्दैवी घटनेमुळे सणासुदीच्या आधी या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. नाशिकच्या इंदिरानगर भागात राहणाऱ्या 15 वर्षाच्या मुलासोबत ही दुर्दैवी घटना घडली आहे. दिनांक 14 जानेवारी रोजी दुपारी 3:30च्या सुमारास घराच्या गच्चीवरून पतंग उडवताना त्याला विजेच्या ताराचा झटका लागला. या घटनेत त्याचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. भागेश वाघ असं या मुलाचं नाव आहे. या दुर्दैवी घटनेने इंदिरानगर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. वृत्तसंकलन विभाग, नाशिक.